नमस्कार. आज आपण बोलूया एका अशा जबरदस्त टॉपिकवर जो खरं तर अनेकांचं आयुष्यच बदलून टाकू शकतो. विचार करा, घरी बसून फक्त आणि फक्त Artificial Intelligence वापरून चांगली कमाई कशी करता येईल. चला मग याबद्दलच आज सविस्तर जाणून घेऊया. आता हा आकडा बघा, एक लाख रुपये महिन्याला. स्वप्न वाटतंय ना? पण ऐका, ए आयमुळे हे आता स्वप्न राहिलेलं नाहीये, हे शक्य आहे. आणि आज आपण नेमकं हेच पाहणार आहोत की इथपर्यंत पोचायचं कसं. तर आजच्या आपल्या चर्चेचा रोडमॅप अगदी सरळ आहे. सगळ्यात आधी ए आय ही संधी नेमकी आहे तरी काय हे समजून घेऊ. मग पैसे कमवण्यासाठी कोणती ए I tools वापरायची ते बघू. त्यानंतर अर्थातच कमाईचे मार्ग कोणते आहेत आणि हो, भारतात हे करून यशस्वी झालेल्या लोकांच्या स्टोरीजही पाहणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी या प्रवासाची सुरुवात कशी करायची यावर बोलूया. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासनं. ए आय ही श्रीमंतीची एक नवी संधी कशी आहे? बघा, ए आय म्हणजे फक्त एक टेक्नॉलॉजी नाहीये, तर ते आर्थिक स्वातंत्र्याचं एक नवं दार उघडतंय असं म्हटलं तरी चालेल. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? की ही टेक्नॉलॉजी आज सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. म्हणजे कोणीही कुठूनही पैसे कमवू शकतं. संधी सगळ्यांना समान आहे. काय लागतं यासाठी? फक्त एक स्मार्टफोन आणि इंटरनेट कनेक्शन, बास. अच्छा, म्हणजे संधी आहे हे तर कळलं, पण मग ती प्रत्यक्षात आणायची कशी? त्यासाठी साधनं कोणती? तर आता आपण बोलूया त्या ए आय टूल्सबद्दल जी खरंच पैसे कमवून देऊ शकतात. पण एक मिनिट, ए आय म्हणजे नक्की काय? अनेकांना हा शब्द ऐकूनच काहीतरी अवघड वाटतं, पण तसं अजिबात नाहीये. ए आय म्हणजे Artificial Intelligence. सोप्या भाषेत सांगायचं तर एक असा हुशार कॉम्प्युटर जो आपल्यासारखाच विचार करू शकतो, गोष्टी समजू शकतो आणि कामही करू शकतो. इथे काही सगळ्यात महत्त्वाची टूल्स दिली आहेत. म्हणजे बघा, लिहिण्यासाठी आहे ChatGPT, जबरदस्त. फोटोज किंवा इमेज बनवण्यासाठी आहे Midjourney, व्हिडिओसाठी इन व्हिडिओ ए I, design करायचं असेल तर कॅनवा ए आय आणि काही रिसर्च करायचं असेल तर गुगल बार्ड. आणि यातली चांगली गोष्ट म्हणजे यापैकी बरीच टूल्स मोफत आहेत. फक्त त्यांना योग्य सूचना द्यायची की झालं काम. ओके, तर आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर. ही टूल्स वापरायची, पण पैसे कसे कमवायचे? चला, आता कमाईचे वेगवेगळे मार्ग कोणते आहेत ते पाहूया. ही स्लाइड खूप महत्वाची आहे, जरा नीट बघा. इथे स्पष्ट दिसतंय की कोणत्या सेवेसाठी कोणतं ए I tool वापरायचं आणि त्यातून अंदाजे किती कमाई होऊ शकते. उदाहरणार्थ कॉन्टेंट रायटिंग. ChatGPT वापरून कंपन्यांसाठी ब्लॉग पोस्ट लिहू शकता. फक्त त्याला योग्य प्रश्न विचारायचे, ज्याला प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग म्हणतात. आणि प्रत्येक पोस्टमागे पाचशे ते दोन हजार रुपये सहज कमवता येतात. किंवा ग्राफिक डिझाईन. मिड जर्नी वापरून मस्त डिझाईन्स बनवली तर प्रत्येक डिझाईनमागे तीनशे ते पंधराशे रुपये मिळू शकतात. व्हिडिओ बनवायचे असतील तर इनव्हिडिओ ए आय वापरून एक हजार ते पाच हजार रुपये प्रति व्हिडिओ कमवता येतात. आणि ज्यांना कोडिंगची थोडी माहिती आहे त्यांच्यासाठी तर गिटहब को पायलट वापरून वेबसाईट डेव्हलपमेंटमधून थेट दहा हजार ते पन्नास हजार रुपये प्रति साईट कमाई होऊ शकते. म्हणजे संधी भरपूर आहेत.
आता हे सगळं ऐकून वाटेल की हे फक्त बोलण्यापुरतं आहे, पण नाही. भारतात आपल्यासारख्याच अनेक लोकांनी हे खरं करून दाखवलंय. चला, आता अशाच काही लोकांच्या यशोगाथा पाहूया ज्यांनी ए आय वापरून कमाल केली आहे.
तर पहिले आहेत पुण्याचे कंटेंट क्रिएटर राहुल शर्मा. राहुल यांनी काय केलं, तर फक्त ChatGPT वापरून स्वतःचा ब्लॉगिंगचा व्यवसाय सुरू केला.
आणि याचा परिणाम, आज राहुल महिन्याला तब्बल ऐंशी हजार रुपये कमावतात. विचार करा, ही आहे ए आयच्या ताकदीची एक छोटीशी झलक.
आता भेटूया मुंबईच्या प्रिया पटेल यांना. प्रिया एक ग्राफिक डिझायनर आहेत. त्यांनी मिडजर्नी हे टूल वापरून स्वतःचा डिझाईन व्यवसाय सुरू केला आणि आज तर त्या स्वतःच्या टीमला लीड करत आहेत. आणि त्यांची महिन्याची कमाई ऐकून तर थक्कच व्हाल, तब्बल दीड लाख रुपये. ह्यावरूनच समजतं की या क्षेत्रात पुढे जाण्यासाठी किती मोठी संधी आहे. आपलं पुढचं उदाहरण आहे दिल्लीचे अमित कुमार. अमित यांनी ए आय टूल्सच्या मदतीने एक यूट्यूब चॅनल सुरू केला आणि आज त्यांच्या चॅनलचे पाच लाखांपेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत. आणि कमाई महिन्याला दोन लाख रुपये. ही उदाहरणं ऐकल्यावर एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होते की ए आयमध्ये खरंच खूप मोठी ताकद आहे. या सगळ्या यशोगाथा ऐकून नक्कीच प्रेरणा मिळाली असेल. पण आता फक्त इतरांकडे बघून चालणार नाही. आता वेळ आहे स्वतःला काहीतरी करण्याची. चला तर मग बघूया की हा प्रवास नक्की सुरू कसा करता येईल.
आता मनात पहिला प्रश्न हाच येतो की ठीक आहे, सगळं कळलं, पण सुरुवात करायची कशी, कुठून? थांबा, याचं उत्तर वाटतं तितकं अवघड नाहीये, उलट खूप सोपं आहे.
फक्त या चार सोप्या स्टेप्स फॉलो करायच्या आहेत. पहिली स्टेप, जे मोफत टूल्स आहेत ते वापरायला सुरुवात करा. दुसरी, यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवरून नवीन स्किल्स शिका. तिसरी आणि खूप महत्त्वाची, स्वतःचे काही छोटे प्रोजेक्ट्स बनवून एक पोर्टफोलिओ तयार करा. आणि चौथी स्टेप म्हणजे क्लायंट शोधायला सुरुवात करा.
आता प्रश्न येतो, क्लायंट मिळणार कुठून? तर त्यासाठी अपवर्क, फायवर, फ्रीलान्सर डॉट कॉम सारख्या अनेक वेबसाईट्स आहेत. इथे जाऊन आपण आपली ए I skills विकू शकतो आणि फक्त भारतातच नाही तर जगभरातून काम मिळवू शकतो.
तर मग शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवायला हवी, आज उचललेलं एक छोटंसं पाऊल उद्याच्या मोठ्या यशाचा पाया ठरू शकतं. ए आय हे आपलं भविष्य आहे हे नक्की. आज जर सुरुवात केली तर उद्या इतरांच्या नक्कीच पुढे असू, कारण आपलं भविष्य आपल्याच हातात आहे.